आज आई मुक्ताईच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी आई मुक्ताईच्या आशीर्वादाने खऱ्या अर्थाने महसूल विभाग आणि महसूल विभागाच्या तहसीलदारांचा होणारा निरोप समारंभ आणि आगमनाचा समारंभ हे एक लोकांना वाटणारं कुतूहलच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु ही थाप त्यावेळी पडते ज्यावेळी खऱ्या अर्थाने काही प्रमाणात का होईना ज्या महसूलला कोणी चांगलंच म्हणत नाही, कारण ज्याचं काम होतं तर दुसरा दुःखी होतो. एक दुखावल्याशिवाय एकाला न्याय देता येत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आज आपण सबनीस साहेबांना या ठिकाणी निरोप देणार आहोत आणि शेळके साहेबांचं स्वागत करणार आहोत, कारण शेळके साहेब ती खुर्ची सांभाळणार आहेत. या ठिकाणी तात्यांनी सांगितलं, तात्या म्हणजे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, त्याचबरोबर वाघमारे सर यांच्या बाबतीत देखील सांगितलं की नायब तहसीलदार म्हणून आता ते कोल्हापूरला जाणार आहेत. निश्चितपणाने ते राजांच्या म्हणजे छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये काम करणारा एक व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी जात असताना राजांच्या भूमीत जाणार आहे आणि खासदार म्हणून असणारे राजांच्या दरबारात ते काम करणार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ठिकाणी उपस्थितांमध्ये सत्यशील भाऊ असेल, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे जिल्हा परिषदेतले सर्व सहकारी, मग माऊलीजी असतील, त्याचबरोबर आमरेजी असतील, या ठिकाणी तुषारजी असतील, त्याचबरोबर ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते मोहित भाऊ असतील, सभापती विशाल भाऊ असेल, आणि या ठिकाणी इतके अनेक जण उपस्थित आहेत की आशिष भाऊ सूत्रसंचालन करतोय, ज्यांचा मुलगा मंत्रालयात लागलाय त्यांची घाई काय चालली आहे, तर विनायक ढोले सर आपल्या मुलांचं बोलणं करून देत आहेत विशालचं. या ठिकाणी उपस्थित असणारे नेहमी तात्यांसोबत तात्यांची काठी म्हटलं तर वावगं ठरणार नाही, पण तात्या प्रकाश पांडेजी तुम्ही तात्यांना बघितलं तर त्यांना कसलीच गरज नाही अशा पद्धतीने तात्या आमचे आजही तरुण आहेत. चिलकाळ तरुण कसं राहावं ते त्यांच्याकडून त्यांचा चेहरा बघा किती तेजस्वी दिसतो. या ठिकाणी उपस्थितांमध्ये चौगुले साहेबांपासून सगळ्यांना बोलायची संधी सगळ्यांना हवी होती पण देता आली नाही. या ठिकाणी सरपंच मंडळी मोठ्या संख्येने आहे आणि त्याचबरोबर उशीर झालेला याचं भान ठेवून कमी शब्दात कसं बोलायचं ती तारेवरची कसरत असते आणि आलेल्यांमध्ये बसलेले सगळे पाहतात की ताईचं आपल्याकडे लक्ष उठून बाहेर गेलं तर काय. मग निलेश चव्हाण असेल, या ठिकाणी संतवाडीचे सरपंच आहेत, कोळवाडीमधून उपसरपंच आलेले आहेत, या ठिकाणी येणाऱ्या सरपंच आपला मनोगत या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे प्रत्येकाला संधी द्यायला पाहिजे होती. तरुणांना इतका वेळ एका ठिकाणी बसणं शक्य होत नाही, पण बसण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यामुळे संतोष संतोष भाऊ तुझंही पाडेकर, कौतुक करतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुंजावाडीचे देखील सरपंच आणि त्यांचे सहयोगी आलेले आहेत, संस्थांचे प्रतिनिधी आलेले आहेत आणि विनोद भाऊ सरकार निमदरीचा देखील माजी उपसरपंच सरपंच म्हणून ज्यांनी काम पाहिले ते देखील आलेले आहेत. प्रत्येकाला किमान बोलता आलं नाही त्यांचं नाव उल्लेख व्हावा अशा पद्धतीने एक एक मान्यवर उपस्थित आहे. असं सगळ्यांचा उल्लेख झाला असं आपण समजूया. काय भाऊ, बरोबर आहे की नाही भुजबळ? कारण तुझ्यासारख्या तरुणाला पण संधी द्यायला पाहिजे होती, पण आमिर बेनके घेऊन गेले. ज्यांना ज्यांना संधी पाहिजे होती आणि वेळ होता ते निघून गेले. परंतु ज्यांना ज्यांनी हा कार्यक्रम ठरवला ते इथून पुढे हलू शकत नाही. कारण वाणी साहेबांनी सांगितलं की ताई आपण एक नानांशी बोलणं झालं त्यांचं की ताई आपल्याला एक कार्यक्रम घेतला पाहिजे, सबनीस साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांना निरोप समारंभ आपल्याला करायला पाहिजे, शेळके साहेबांचं देखील स्वागत केलं पाहिजे. इतकी शॉर्ट नोटीस होती, कसं व्हायचं? कारण आता कारखाना चालला दिल्लीला, अमित शहाकडे ते त्यांना बक्षीस प्राप्त होत आहे. काल वळसे पाटील म्हटलं ताई आम्हाला देशात सर्वोत्कृष्ट सन्मान मिळालेला आहे, आम्ही एक नंबरला आहोत. म्हटलं आता ह्यांच्या स्पर्धा चाललंय, वळसे पाटील काल मंत्रालयात म्हटले. आणि त्याचबरोबर या ठिकाणी नाना म्हटले की म्हटलं नाना तुम्हाला कोणता मिळालाय? तर मग ते म्हणजे तांत्रिकचा मिळालाय. म्हणजे नाना डायरेक्टर आहेत, इथे चेअरमॅन बसलेले आहेत, दरवर्षी बाबा यांची वर्णी लागते आणि यांना पुरस्कार मिळतो. म्हणजे तालुक्यात चांगलं काम चाललंय असं म्हणायला हरकत नाही. शेतकऱ्यांचा तालुका आहे, पर्यटन तालुका आहे आणि त्याचबरोबर त्यांना ह्यांना जायचंय आता उद्या मला वाटतं, म्हणून साठी तो कार्यक्रम आज होणं गरजेचं होतं, कारण नानांनी इथे थांबणं गरजेचं आहे, नारायणगाव आहे. त्यामुळे मग नानांना आम्ही सांगितलं नाही आम्ही आज मतदार पुणे येत होतो, कारण दिवसे साहेबांना थोडा त्रास द्यायचा होता म्हणून तिथे गेलो होतो. आता आम्ही आलो तोपर्यंत कार्यक्रमाचं नियोजन सगळ्यांना फोनाफोनी चालली होती, अक्षय आणि सगळ्यांची आशिषची दमछाक झाली असेल, परंतु प्रामाणिकपणे तुम्ही एक छोटा प्रयत्न केला की देवाच्या दारात काही, कारण first impression is last impression. First impression इतकं महत्त्वाचं असतं की त्याच्यानंतर किती झाले त्याला काही अर्थ नाही. नव्याचे नऊ दिवस असतात, त्या नऊ दिवसात जर केलं नाही तर काही त्याचा उपयोग नाही. म्हणून तात्या आपण हा कार्यक्रम एवढ्या तातडीने कसा करता येईल तो ठरवला आणि साहेबांनी देखील सांगितलं की नाही मी येतो म्हणून. त्यामुळे आजचा कार्यक्रम होत असताना मराठा महासंघाचा देखील या ठिकाणी उपस्थिती आहे. सगळ्यांचं कौतुक करतो. आणि खऱ्या अर्थाने सगळ्यांनी सांगितलं की ताई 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 म्हटले असतील, ताईचं इथे काही अडकलेलं नाही, कारण कोणत्या नेत्याची कोणते कामं मला माहीत नाही, पण माझं स्वतःचं कधी कामच नसतं, त्यामुळे मला काही फरक पडत नाही. माझं एकच आहे की माझ्या असणाऱ्या शेतकऱ्याला, माझ्या सर्वसामान्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी सबनीसांनी इतकं मेहनत केली असेल. मग त्याच्या आधीचे अनेक रौंदळजी येऊन गेले, आशा होळकर येऊन गेल्या, या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येकाने हिरामणी देखील आज तिथे आपण फोन केले की प्रत्येकजण त्या पद्धतीने सुदाम परदेशीपासून तर आजपर्यंत जेवढे झाले त्यांच्याकडे आपलं फक्त एकच म्हणणं असायचं, कोकाटे साहेबांपासून जे आपण विजय मातनकरांपासून मी राजकारणाच्या धुरा सांभाळते मुंबईत राहून इथे ईशान्येची महामंत्री असल्यापासून, पण आम्हाला कधी अनुभव असा काही आला नाही. काम कसं करून घ्यायचं आम्हाला चांगलं कळतं, कारण नितीन गडकरींनी तेवढं शिकवलं. अधिकारी कसाही असो, तुम्हाला कळतंय हे त्याला कळलं की तो काही आपल्याशी चुकीचं करू शकत नाही. आणि डिपार्टमेंटची कन्या आहे म्हणून डिपार्टमेंट जरा मागे ठेवलं. मी मगाशीच सांगितलं की आपले गळ्यात हात त्यांचं ऑपरेशन झालंय, शेलारजी ते भेटले आम्हाला खेडमध्ये, चहा घेत होतो आम्ही, तर त्यांना सांगितलं की आम्हाला एकच माहिती आहे माणूस की डी वाय एस पी चौधर साहेब कुठेही काही सुई पडो त्या ठिकाणी पोहोचल्याशिवाय राहणार नाही. माझं त्यांचं बोलणं नाही झालंय, काहीच नाही, मी कोणालाच फोन केला नाही, पण ते येणार म्हणजे येणार हा माझा विश्वास बघा किती किती प्रबळ असेल. आणि ज्यांच्या ठिकाणी कार्यक्रम तर शेलार साहेब त्यांना तर यायचंच आहे, परंतु आपण सगळ्या आल्यामुळे साहेबांनी केलेल्या कार्याची पावती आणि येणाऱ्या नवीन व्यक्तीला आपल्यावर जे काम आहे ते ओझं न मानता आपल्याला न्यायच द्यायचा आहे, न्यायदेवतेची भूमिकाच बजवायची आहे. मामलेदार म्हणून तुम्हाला काम करण्याची संधी, आता मामलेदार म्हणत नाही तहसीलदार म्हणतात, पण रणदिवे मामलेदार जे की आमचे त्यांची नात सख्खी माझी सुनबाई आहे, आले लक्षात, ज्यांचं मंदिर सटाणामध्ये बांधलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला माहिती आहे प्रशासनामध्ये काम कसं करून घ्यायचंय. त्यामुळे तुम्ही ॲडव्होकेट आहात, मी ॲडव्होकेटची आई आहे. त्यांनी सांगितलं की आम्हाला त्यांच्यासमोर उभं राहिल्यानंतर काही गोष्टी आधी चर्चा होतात, नंतर मांडल्या जातात. कारण दहा वर्ष हायकोर्ट आणि सिव्हिल कोर्ट गाजवणारी माझी कन्या अबुधाबीला आता जनरल मॅनेजर आहे. त्यामुळे या ठिकाणी ॲडव्होकेटनी त्यांची भूमिका मांडली, सरपंचांनी मांडली, नेत्यांनी मांडली, मोहितजींनी जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदेवरून तुमच्या सगळ्यांच्या बरोबर असणारं काम सांगितलं. त्याचबरोबर कारखान्याच्या चेअरमॅननी सांगितलं, त्यांच्या डायरेक्टरनी सांगितलं, पक्षाबद्दल सांगितलं, माऊलींनी सांगितलं. परंतु तुम्हाला सांगते की माझ्या गावामध्ये माझ्या ग्रामपंचायतीच्या ओपनिंगला अनिल देसाई जेव्हा आले, रात्री पावणे नऊ झाले होते त्यांना पोचायला. परंतु जेव्हा मी वरती नेलं त्यांना माझ्या कक्षामध्ये आणि त्यांना सांगितलं सर तुम्ही बसा, ते बसले नाही. त्यांनी मला सांगितलं आधी खुर्ची तुमची आहे ताई, तुम्ही बसायचं. त्यांनी माझ्याबरोबर तिथे बसून जिल्हा परिषदेचे नाना देवकातेपासून प्रदीपकांपासून सगळे होते, परंतु त्यांनी मला त्या खुर्चीत बसून बसायला सांगितलं, स्वतः उभे राहिले आणि मग तो फोटो काढायला लावला. म्हणजे नेत्याचं मोठेपण कशात असतं, प्रोटोकॉल कसा पाळला जातो, तेव्हापासून आम्ही ही गोष्ट शिकलो की आम्ही गेलो ग्रामपंचायतीमध्ये तरी आम्ही सरपंचाच्या खुर्चीत बसत नाही, आम्ही होतो दुसरी खुर्ची इथे लावा तरच आम्ही बसू. अशा पद्धतीने या ठिकाणी जेवढ्यांनी म्हणून कामं केली, एखादा अनुभव कडू असू शकतो, परंतु चांगले अनुभव सांगण्यासारखी खूप असते की कडू आठवण काढायची नसते. या ठिकाणी निश्चितपणाने खूप वेळा असं झालं की महसूल मंत्री माझ्या फार जवळचे आहेत, कारण सुरुवातीपासून आम्ही एकत्रित काम करणारे लोक आहोत. परंतु तरीसुद्धा साहेबांना एकदा दोनदा असा प्रसंग आला की थोडीशी होते तू तू मॅम, पण आम्ही जर वरती सांगितल्यानंतर सांगितलं का बदल हवाय का, आम्ही स्पष्ट सांगितलं.
कधी खुर्चीतला माणूस नाही बदलायचा, त्याचे विचार बदलायचे. त्याला प्रेशर किती असतो, प्रेशर किती असतो तुम्ही सगळे सांगत होता, सहा पक्ष तीन पक्ष. मी म्हणते ते प्रेशर खाली असले तरी मग आम्ही एक गोष्ट करत असतो, तुमची अडचण सांगा, ती सोडवायचं काम आम्ही करतो, पण काम त्या बिचाऱ्याचं झालं पाहिजे. कितीतरी वेळा महिला जोपर्यंत जेव्हापासून त्या अधिकारी आल्या आहेत गवळी मॅडम, म्हणजे भूमी अभिलेख तुम्हाला माहिती आहे ते खातं कसं आहे, आणि त्या खात्याच्या मॅडमला बोलवावं लागायचं प्रत्येक वेळी, कारण मी महिला ती महिला, मला महिलांची भांडायला बिलकुल आवडत नाही. त्यामुळे प्रत्येक वेळी साहेबांना सांगायचं, साहेब जरा बोलवा बरं त्या मॅडमला, <laughs> अरे तसंच भांडायचं असतं. परंतु साहेबांनी कधीच टाळलं नाही. साहेबांनी त्या त्यावेळी त्यांना सांगितलं की मॅडम हे केलं पाहिजे आणि करून दिलं. त्यामुळे करून घेणं आणि करून देणं, प्रेशर करून काम होत नाही, नेतेगिरी करून काम होत नाही. सर्वसामान्यांना न्याय द्यायचा असेल तर अधिकाऱ्याला, प्रशासनाला देखील आपण साथ दिली पाहिजे. खरोखरच ते तालुक्याचे मालक आहेत. कसे मालक आहेत तुम्हाला माहिती आहे? पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी काय तालुक्याच्या आमदार खासदाराच्या हस्ते नाही होत, त्यांच्या हस्ते होतो. हा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येते की त्यांना किती त्यांच्या हातात अधिकार आहे. त्यामुळे या ठिकाणी आज सर आपण ज्या ठिकाणी जाणार आहे तिथे तुम्हाला पदोपदी आमची आठवण येणार आहे, कारण जुन्नर तालुक्याची संस्कृती जपण्याचं काम करताना बिबट्याने किती उत्साहात मांडला, किती गोंधळ घातला, किती जीव गेले, परंतु पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने वागेल आणि पोलीस प्रशासनाने जसं भूमिका सॉफ्ट घेऊन सगळ्यांचं ऐकण्याची भूमिका घेतल्या आणि म्हणून बरेचसे संघर्ष टळले. आणि त्या दिवशी देखील आम्ही तीन दिवस बसलेल्या उपोषणकर्त्यांना सोडवायला जाताना आधी प्लॅटफॉर्म तयार करून घेतला. काय करून घेतलं? किती मागण्या आहेत, किती पूर्ण करू शकतो, तहसीलदारांनी किती घ्यायच्या, बीडीओनी किती घ्यायच्या, आम्ही सगळ्यांनी बसून दीड तास त्याच्यावर प्लॅनिंग केलं आणि मगच सामोरे गेलो. कारण उपोषण तर सोडवलं पाहिजे. पावणे आठ वाजता उपोषण सोडवलं, तिथल्या महिलांना गाड्या करून दिल्या आणि वर पाठवायची व्यवस्था केली. पण त्या जबाबदाऱ्या आता तुमच्या आहेत म्हणून बोलतोय आम्ही की जेवढे प्रश्न त्यांनी सांगितले. आज आम्ही कलेक्टरांकडे गेलो, कारण जो नवीन जी आर आलाय, पाच धरणांचा हा एकमेव महाराष्ट्राचा तालुका आहे आणि त्याच्यामध्ये जो आता रिलीफ आलाय तो लोकसभेच्या आधीच आला, पण इम्प्लिमेंट झाली नाही. त्यामुळे आता ती इम्प्लिमेंट होणं गरजेचं आहे. म्हटलं नवीन व्यक्तीला पुन्हा सांगावं लागेल का, ते म्हणजे काही असो काही नाही हो, तो कॅम्प लावतील आणि करतील. आम्हाला एकच म्हणायचं आहे की हा तालुक्यामध्ये कुठली एम I D C नाही, काही कारखाना नाही, काही नाही. नासिवंत मालाचे आम्ही धनी आहोत. या ठिकाणी दूध व्यवसाय आणि फळभाजी आणि तरकारी हाच व्यवसाय असल्यामुळे प्रत्येकाचा या ठिकाणी कारखाना आहे, ऊसाचं क्षेत्र आहे. त्यामुळे प्रत्येकाला एकीकडून बिबट्या, एकीकडून सरकार, दुसरीकडून वरचं निसर्ग, या सगळ्यातून पीडित असणारा शेतकरी, याला तुम्ही समाधान द्या. जसं यांनी प्रामाणिक प्रयत्न केला त्यापेक्षा जास्त प्रामाणिकपणे आणखीन तुमच्याबद्दल इतकं ऐकलं, इतके फोन आलेत मला दोन दिवसात की विचारायलाच नको. शिडूचे किती अधिकाऱ्यांनी फोन केले असतील, मंत्रालयात गेल्यानंतर किती लोकांनी सांगितलं असेल, पण मलाही वाटतंय की चमत्कार दाखवल्याशिवाय कोणी नमस्कार करत नाही. तुमच्याकडून चमत्कार दाखवायची वेळ आलेली आहे, तो चमत्कार तुम्ही दाखवावा. आम्ही सगळे आपल्याला नमस्कार करू. आणि सबनीस साहेब तुम्ही जिकडे चाललाय तिथे निश्चितपणाने काही काळ काढा, अजून अडीच तीन वर्ष काढा, त्या ठिकाणून तुम्हाला पुन्हा प्रांत म्हणून इथे यायचंय. कुठे यायचंय? परत इकडे. तुम्ही आणायचं आम्हालाच आहे, आम्ही आणायची व्यवस्था करू. परंतु ज्यावेळी मला आशिष भाऊ सांगायला खास आला की ज्यावेळी मला पाहायला मिळालं त्यावेळी डिपार्टमेंटकडे गाड्यांची मागणी केली, डिपार्टमेंटला चांगल्या गाड्या मिळाल्या, पण आमच्या तहसीलदारांना अगदी ठाण्यापासून नाण्यापर्यंत खडतर भागात जावं लागतंय आणि गाडीच नीट नाही. साहेबांना मी विचारलं काय प्रकार आहे, म्हणलं कोण सांगणार. मी डायरेक्ट विखे पाटलांकडे गेली, त्यांच्यापुढे पत्र घेऊन. मला म्हणले काय झालं ताई? म्हटलं याच्यावर लिहा, आमच्या तहसीलदाराला गाडीच नाही, कसा तो तहसीलदार आम्हाला न्याय देईल? मग त्यांना तर सांगायलाच बरं झालं, काम होणार नाही म्हटलं, आणि मग आपण त्यांना काही बोलू शकणार नाही. हां ते पण बरोबर. म्हटलं मग द्या लिहून लगेच. आणि साहेबांनी एका मिनिटात एका मिनिटात मंत्र्याने त्याच्यावर ताबडतोब दिलं की गाडी मिळाली. पण ते अडकलं कुठे माहिती आहे का? ती गाडी किती किमतीची घ्यावी तिथे जाऊन परत जाण्यात अडकली. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही साहेबांना सांगितलं की साहेब ही गाडी का आणली? ते म्हणले काय करणार? हो म्हटलं डिपार्टमेंटला चांगल्या गाड्या मिळाल्या, सगळ्यांना चांगल्या गाड्या मिळतात, तुम्हाला एसी गाडी नाही. म्हटलं साहेब तुम्ही काही म्हणा, पण ही गाडी आम्ही करून देणार तुम्हाला. तर साहेबांनी अजून जाईपर्यंत जायचं म्हणून भीतीने दिलीच नाही. तर साहेब ती गाडी पाठवून द्या, आम्ही करणार आहोत. आणि आम्ही ठोकून सांगतो, ठोकून काम करतो. आमचं कुठलंही घोबडं अडकलं नाही, आम्ही कोणालाही काम सांगत नाही की हे काम आमचं करा. फक्त जनतेतल्या शेतकऱ्यांचं जे आमच्या इथे आलेत नाही लोक बसली आहेत ना, मग एरेरेचा सरपंच म्हणाला, या ठिकाणी वाळूवाडीचा सरपंच म्हणाला, जागा मिळवून देताना जे मला तुमच्याकडून फाईल जायला पाहिजे तेवढ्या गेल्या, तुम्ही फक्त पुढे फाईल जाऊ द्या, थांबवू नका. त्या पुढे गेल्या की कशा करून आणायचं ते आमचं स्किल आहे, ते आम्ही करू. या ठिकाणी आज होत असणारा हा गोड कार्यक्रम, आणि या गोड कार्यक्रमामध्ये थोडासा चटका लागणार, परंतु त्याशिवाय आपल्याला शेळके कसे कळणार, त्याशिवाय शेळके कसे करणार? आणि ज्यावेळी प्रमोशन होत असतं त्यावेळी आपल्यातला माणूस जेव्हा प्रमोशनमध्ये जातो, रौंदळला जाऊ द्यायचं नव्हतं, हिरामणीला जाऊ द्यायचं नव्हतं, परंतु त्यांचं प्रमोशन होतंय, ते चिटणीस होत आहे हे कळल्यानंतर आम्ही दोन पावलं मागं आलो. अशीच भूमिका आज वाघमारे तुमच्या बाबतीत आहे. सगळ्यांना वाटतं की भाऊ भाऊसाहेबांनी इथे थांबावं, परंतु ते शक्य नाही, कारण प्रगतीपथाकडे जाता जाणारा माणूस आपल्याला दिसला पाहिजे. त्याची पाठ जरी दिसत असली तरी आपण त्याला ओळखत असतो. समाधान मानायचं असतं की त्याच्या प्रगतीच्या वाटेमध्ये आपण काटे येऊ द्यायचे नसतात, कारण हा काटेरी मुकुट आहे, सोपं काम नाही. तो काटेरी मुकुट डोक्यावर घ्यायचा आणि हसत राहायचं इतकं सोपं नाही. ते सबनीसांनी केलं तर शेळके त्याच्यापेक्षाही चांगल्या प्रतीने करतील अशा अपेक्षा आई मुक्ताईंनी त्यांना तेवढी शक्ती देवो असं त्यांना शुभेच्छा देते आणि साहेबांना देखील लाख लाख शुभेच्छा देते. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने, राज्यातल्या सरकारच्या सगळ्या सरकारच्या वतीने आणि सरकार बाहेर असणाऱ्या उद्या येऊ पाहणाऱ्या सरकारच्या वतीने देखील शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.